व्याख्यान ठेवलं होतं, त्यात पण आज बदल करण्यात आला आहे. आज काय कार्यक्रम आयोजित करणार?
जालना गणेश फेस्टिवलतर्फे जालना गणेश फेस्टिवलचं आज भव्य जोरदार उद्घाटन या ठिकाणी जालना कल्याणराव घोगरे स्टेडियमवर सायंकाळी 6 वाजता उद्घाटन होणार आहे. जिल्ह्यातील सर्व राजकीय पुढारी, आजी माजी खासदार, मंत्री, आमदार, सर्व जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक व जालनाचे सर्व राजकीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते हे या गणेश फेस्टिवलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रसिद्ध व्याख्याते संजय आवटे यांचं व्याख्यान होणार आहे. त्याचबरोबर आपल्या मराठवाड्यातील सुप्रसिद्ध असे सूर्यकांती, आपल्या मराठवाड्याचे भूमिपुत्र सूर्यकांत शेजूळ यांचा स्वरविहार हा ऑर्केस्ट्राही आयोजित केलेला आहे. सर्व जालनावासियांना अशी विनंती आहे की या जालना गणेश फेस्टिवलमध्ये या कार्यक्रमाचा सर्वांनी भरभरून आस्वाद घ्यावा व या मोठ्या संख्येने या जालना गणेश फेस्टिवलच्या कार्यक्रमाला कल्याणराव घोगरे स्टेडियमवर उपस्थित राहावे. तसेच आजचं उद्या सोमवारी आवाजाचे जादूगार हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं हरिकीर्तन या ठिकाणी होणार आहे. सर्व वारकरी संप्रदाय व समस्त गणेश भक्तांना आवाहन करण्यात येते की या हरिकीर्तनाचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा. तसेच मंगळवारी उदय साटम निर्मित मुंबई येथील रंगतरंग ऑर्केस्ट्रा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या ऑर्केस्ट्रामध्ये सर्वांनी येण्याचे करावे. बुधवारी लावण्य रंग हा मुंबईच्या कलाकारांचा लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला सुद्धा सर्व जालनेकरांनी यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. गुरुवारी स्वप्नातील तारिका ही जी सिंगर आहे योगिता चव्हाण यांचा बहारदार नृत्यांगण व गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. शुक्रवारी दिनांक 13 रोजी मराठी सिनेसृष्टीतील ख्यातनाम अभिनेते भरत जाधव यांचं तू तू मी मी हे मराठी नाटक या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्याही नाटकाचा आस्वाद सर्व रसिकांनी घ्यावा असं मी गणेश फेस्टिवलतर्फे आपणास आवाहन करतो. शनिवारी महाराष्ट्रातील मराठी संस्कृतीचा व लोकगीतांचा पारंपरिक नृत्यविष्कार असलेला असा सर्वगुण संपन्न असा कार्यक्रम अशी आमची माय मराठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याही कार्यक्रमास सर्वांनी येण्याचे करावे. रविवारी प्रख्यात गायक अभिजित घोषाल यांचा संगीत रजनीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याही कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असं जालना गणेश फेस्टिवलतर्फे आवाहन करतो. दिनांक सोमवारी TV कलाकार नम्रता संभेराव माने व सर्व सहा कलाकार यांची सुप्रसिद्ध असं मराठ्याची महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम येथे ठेवण्यात आलेला आहे. सर्व जालनेकरांना व गणेश भक्तांना मी असं आवाहन करतो की जालना गणेश फेस्टिवलतर्फे या 9 दिवसामध्ये आपण जे कार्यक्रम ठेवलेले आहेत, मागील 24 वर्षापासून आपण या सर्व गणेश फेस्टिवलच्या कार्यक्रमांना प्रतिसाद देत आहात. तसंच यावर्षीसुद्धा आपण प्रतिसाद द्याल व सर्वांना पुनश्च एकदा या कार्यक्रमाला निमंत्रित करतो. जय गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.